विचार घेऊन निघते. तुम्ही आज जर पंढरपुरात जाऊन आगरी धर्म समाज धर्मशाळा जर पाहिली, पंढरपूरच्या कोणत्याही हॉटेलला चॅलेंज धर्मशाळा आहे, कोणत्याही हॉटेलला चॅलेंज. आता वर्षांत भजनोत्सव आपला झाला, तिथे मी चेतन महाराजांना म्हणालो, तुम्ही धर्मशाळा बनवली आहे का हे तर 5 स्टार हॉटेल व्हायचं काही दिवसांनी. ते म्हणाले भाविकांकडून जे येतं ते पुन्हा भाविकांसाठी असलं पाहिजे. म्हणजे या घराण्यालाच समाजासाठी करण्याची सवय आहे. विठाला
विठाला विठाला विठाला
ती माणसं त्याच्या करताय. हनुमंताचं काम काय? भक्तीची वाट दाखवणं, भक्तीची वाट. आणि मी चेतन महाराजांना म्हणालो, सिद्धार्थ महाराज म्हटले बरं झालं तुम्ही असं केलं का, कारण ते लोकांना असं वाटतं बुवा लोकांना कसं पण असलं तरी चालतं. अरे थांबा, धोतरवाले म्हणजे ह्या वाटलं काय? विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
तुकाराम महाराज हनुमंतांना विचारतात, कारण त्यांना वाट विचारण्याची परंपरा आहे. एकच उदाहरण सांगतो आणि थांबतो. हनुमानजी जानकी मातेच्या शोधाला गेले लंकेत. खर तर दक्षिणेची टोळी त्यासाठीच रामाने व्यवस्थित पाठवली होती. रामाला कन्फर्म माहिती होतं सीता रावणाने नेली, कारण वानर भेटायच्या आधी जटायू भेटले होते ना, आणि सीता रावणाने चोरली हे रामाला पहिलं कोणी सांगितलं? जटायूने सांगितलं. मग तरी वानर सगळ्या दिशेला का पाठवले? कारण ते वानर प्रत्येक देशात जाऊन विचारायचे, आमच्या रामाची पत्नी रावणाने चोरून आणली का? म्हणजे पहिल्यांदा BBC world news ताब्यात घेतली. बाहेरच्या सगळ्या बाबी आपल्याला अनुकूल करून घ्यायच्या आणि मग युद्ध करायचं. आपल्याला वाटलं जॅकेटवाला निसता जीवनात फिरतं. विठाला युद्धाच्या वेळेला ते थांबवून विद्यार्थी परत आणता येतात. विठाला हा हा हा. मग माहिती होतं की सीता कुठं आहे? लंकेत. त्यामुळे लंकेची टोळी मजबूत पाठवली. मजबूत संघटना कोणाला म्हणतात सांगतो तुम्हाला, ज्याच्यामध्ये young man, experience man and superman असतील. कळलं? याला वेल बॅलन्स असोसिएशन म्हणतात. सप्ताह समितीत हे 3 प्रकारचे लोक असले पाहिजे. नुसते म्हातारेच असले तर ते खर्चच करीत नाही, नुसते इकडून वाचव तिकडून वाचव. बरं, सप्ताह पोरांच्या ताब्यात दिला तर एकदाच होतो.
त्याच्या पैकी जुरुक ये जुरुक ते असं ठेवा. आणि पराक्रमी विशेष माणसं असली पाहिजे, विशेष माणसं छान वाटतं. तो अशी मोजून नाही, जोरदार सेवा घेतो. अख्ख्या सप्त्यात कीर्तन सौजन्य एकच माणूस विठ्ठला, पण एकच सगळ्यांना म्हणून कोणाला कमी पण नाही विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
हा, मला काय म्हणायचं आहे की समिती कशी पाहिजे, त्याच्यात अनुभवी, तरुण आणि वृद्ध सगळे पाहिजे, सगळे सगळे पाहिजे. यांच्या टोळीत तशीच होते. जांबवंत अनुभवी, हनुमंत पराक्रमी आणि अंगद युवक. हनुमानजी गेले लंकेत, मग आता उतरायचं कुठं? हे बघा, तुम्हाला मलबार हिलला जरी जायचं असलं तरी सगळ्यांना उतरायला लागतं सांताक्रूजला रनवे. तसं लंकेत जायचंय, उतरायला घर चांगलं पाहिजे. कोणत्या घरी जावं? अंगणात तुळशी वृंदावन दिसलं, दारावर राम लिहिलं होतं, ते घर बिभीषणाचं होतं. हनुमानजी गेले बिभीषणाच्या घरी आणि खरंच बिभीषण भक्त होता, आपल्यासारखं नाही. आंगन में तुलसी का कुंडा और फ्रिज में मुर्गी का अंडा. विठ्ठला. हा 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 हा. बिभीषण आतून बाहेरून हवं होता. असू द्या, ज्याचा फ्रीज माळकरी तो माळकरी. विठ्ठला. जाऊ दे, आता थंडी पण फार वाढली, नको तो विषय. ते फ्रीज गार गेले महाराज. बिभीषणाला इतका आनंद झाला का, संत घरी आलेत ना. तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी. आगासनकरांना सांगून ठेवतो, कुणी जर विचारलं दिवाळी कधी असते, नोव्हेंबर सांगायचं नाही, जानेवारी सांगायची. सांगायचं दिवाळी पौष शुद्ध नवमीला सुरू होते आणि पौष शुद्ध द्वादशीला संपते. आमच्या गावचा उत्सव हीच आमची दिवाळी. दसरा दिवाळी तोची माझा सण, सखे हरिजन भेटतील. तुम्ही किती भाग्यवान आहात. उद्या काला काय वार? हा? उद्या शनिवार हनुमंताचा काला आहे. उद्या शनिवार आहे म्हणजे परवा रविवार आहे, ते पण ध्यानात ठेवाल. विठ्ठला हा हा हा.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विभीषणाकडे गेले हनुमानजी आणि त्या विभीषणाने पहिला प्रश्न विचारला, कै मी उद्धार पावेन, कै कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. कै ऐसे पुण्य होईल गाठी, घाली न पायी देवाचे मिठी, मग तो कुरवाळील जगजेठी, दाटईल कंठ सद्गदीत. संत भेटले की त्यांना विचारावं, इजा याजा कवा जमल. विठ्ठला.
मला एकाने विचारलं, मी म्हटलं मला आणि जयेश महाराजांना अजिबात विचारू नका, आम्ही अशा एरियात फिरतो तिथं तुम्हाला काही फायदा नाही. विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.